नमस्कार. योग्य काळजी घेऊनही बरेच जण अनेकदा आजारी पडतात. तुमच्यासोबतही जर असं काही घडत असेल तर तुम्ही काही वास्तू टिप्स अवलंबू शकता, ज्या तुम्हाला निरोगी ठेवतील. वास्तूच्या संबंधित छोट्या छोट्या चुकांमुळे व्यक्तीला जीवनात अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. वास्तुदोषामुळे अनेकदा घरावर संकटही येतात. कधी कधी मन अस्वस्थ होते. वास्तूच्या संबंधित चुकांमुळे आरोग्याशी संबंधित समस्या देखील उद्भवतात. कधी कधी कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेदही होतात. आरोग्याशी संबंधित समस्या कायमच राहतात. वास्तुदोषामुळे व्यक्तीला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्याही निरोगी वाटत नाही. तुम्हाला दररोज औषधावर पैसे खर्च करावे लागतात. वास्तूनुसार निरोगी जीवनशैलीचा अवलंब करून आणि काही गोष्टी लक्षात ठेवून या समस्यांपासून मुक्तीही मिळू शकते. चांगल्या आरोग्यासाठी वास्तूच्या कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या, जाणून घेऊया. सकारात्मकता आणि चांगल्या आरोग्यासाठी वास्तू टिप्स. वास्तूनुसार जुन्या आणि निरोगी वस्तू बेडरूममध्ये ठेवू नये. पलंगाच्या समोर आरसा नसावा, याचा आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. बेडरूममध्ये देवाची मूर्ती किंवा फोटो लावणे शुभ मानलं जात नाही. बेडरूमच्या स्वच्छतेबाबत विशेष काळजी घ्यावी. अस्वच्छ बेडरूममुळे मानसिक आरोग्यावर परिणाम होतो. याशिवाय जेवताना नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडेच तोंड करून बसावं. घरातील बिघडलेले नळ त्वरित दुरुस्त करा. नळातून टपकणारे पाण्याचे थेंब अशुभ मानले जातात. उत्तम आरोग्यासाठी दक्षिणेकडे किंवा पूर्वेकडे डोके ठेवून झोपणं वास्तूमध्ये फायदेशीर मानलं जातं. यामुळे तणाव कमी होतो असं म्हटलं जातं. वास्तुशास्त्रानुसार घराच्या उंबऱ्याजवळ जास्त कचरा जमा होऊ देऊ नये, याचा आरोग्यावर परिणाम होतो. मुलांनी उत्तर किंवा पूर्वेकडे तोंड करून अभ्यास करावा, त्यामुळे मुलांचा अभ्यासात अधिक रस निर्माण होतो.
उत्तम आरोग्यासाठी घरात झाडं लावा. यामुळे सकारात्मकता वाढते आणि कुटुंबातील सदस्य आनंदी राहतात. घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार करण्यासाठी दररोज सकाळी आणि संध्याकाळी काही वेळ खिडक्या आणि दरवाजे उघडे ठेवा. जर तुमची बीपी उच्च राहत असेल तर तुम्ही घरामध्ये स्पायडर प्लांट लावू शकता, त्यामुळे तुमच्या सभोवतालची हवा स्वच्छ होईल. चांगल्या झोपेसाठी तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये एक लहान लव्हेंडर प्लांट देखील ठेवू शकता, त्यामुळे तणाव कमी होतो. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.